नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग जाऊयात आज चित्रकूटला, जे आहे प्रभू रामचंद्रांचं तसंच नानाजी देशमुखांचंही. दुसऱ्या दिवशी सकाळी रामदर्शन या प्रकल्पाला भेट दिली. रामदर्शनाला गेल्या गेल्याच समोर भव्य मारुतीचं दर्शन झालं. महाकाय मारुती आपल्या हृदयातील रामसीतेचे दर्शन घडवीत आहे असं भासलं. अत्यंत भक्तिभावाने त्याला नमस्कार करून पुढे निघालो आम्ही. पुढे तर अवघं रामायणच बघायला मिळालं. दालनात प्रवेश केल्या केल्याच समजलं की पद्मभूषण सेठ मंगतुरामजी जयपुरिया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या मुलाने दिलेल्या देणगीतून हा प्रकल्प साकार झालाय. प्रथमतः तिथे ठेवलेल्या रामायणाच्या मोठ्या मोठ्या ग्रंथांनी आमचं लक्ष वेधून घेतलं. रामायणाची कथा निरनिराळ्या हिंदू देशातून सुद्धा आपापल्या भाषेत प्रसिद्ध झाली आहे. भिंतीवर एखादे त्या देशातील रामायणावर आधारित मोठे चित्र आणि चित्राचे स्पष्टीकरण इंग्रजीमधून लिहिलेले आहे आणि खाली दोरीने बांधलेला ग्रंथ, असं हे अप्रतिम दालन आहे. इथे लाओस, व्हिएतनाम, फ्रान्स, रूस, इंडोनेशिया, म्यानमार, थायलंड, चीन अशा सर्व देशातील रामायणाच्या प्रती आहेतच आणि सुंदर चित्रेही आहेत. थायलंडच्या चित्रात तर राम, लक्ष्मण, हनुमान, जटायू हे सर्वजण आहेत. चीनच्या चित्रात राम तर कोरियाच्या चित्रात राजकुमारी सीतेचा देखावा आहे. या चित्रांचा, ग्रंथांचा आस्वाद घेत घेत पुढे गुहांकडे निघालो. गुहासुद्धा एवढ्या सुंदर बांधलेल्या आहेत की आपण नैसर्गिक वातावरणात आहोत असंच वाटत होतं. जसं जसं पुढे जात होतो तसतशी अप्रतिम चित्र बघतच राहिलो. प्रत्येक शिल्प बोलकं आहे. गुरु वशिष्ठांच्या सांगण्यावरून राम, लक्ष्मण यांचे विश्वामित्र ऋषींबरोबर जाणं, सिद्धाश्रय, इथे अनेक राक्षसांचा वध, त्राटिकेचा वध, पुढे अहिल्येचा उद्धार, गौतम ऋषींच्या आश्रमात जाणं, सीता स्वयंवर, परशुराम क्रोध, रामराज्याभिषेक तयारी, अयोध्यावासियांचा आनंद, कैकईचे कोपभवनात जाणे, सर्वत्र दागदागिने भिरकावून दिलेले, सिंहासनासारखा राजा दशरथ इथे अगदी उंदीर होऊन बसलेला आम्ही पाहिला आणि आम्हाला खूप दुःख झालं.
ते पाहून आमच्या डोळ्यात दुःखाश्रू वाहू लागले. एवढ्या प्रतिमा सजीव वाटतात. रामाचे वनवासातील दिवस, निषाद राजाने होडीतून रामाला गंगापार घेऊन जाणं, अत्री ऋषी आणि अनुसया आश्रम, सीतेला अनुसयेने समजावणे, चित्रकूटला आगमन आणि तिथेच राहणे, भरत भेट, पादुका देणे, भरताच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसत होता. पुढच्या चित्रात रावण साधू वेशात येऊन सीतेचे हरण करतो, लक्ष्मण रेषा अशा अगदी सर्व गोष्टींची चित्रे पाहून थक्कच झालो आम्ही. अजून पुढे बरेच होते. जटायू वध, शबरीची उष्टी बोरे, आनंदाने खातानाचा राम, लक्ष्मण, हनुमानाची भेट, सुग्रीवाचा राज्याभिषेक, अशोकवनात सीता हनुमान भेट, रामसेतूत खारीचा वाटा, लंका दहन, सीतेचे अग्निदिव्य आणि रामाचे राज्य अशी 31 चित्रशिल्प पाहिली. आपण रामायणाचा प्रवास अनुभवला असंच वाटत होतं. नेत्रसुख आणि शिल्पकृती यांचा सुरेख संगम पाहायला मिळाला. त्या आनंदातच बाहेरच्या दालनात येऊन आम्ही बाकावर बसलो. एवढ्यातच रामसीतेच्या सिंहासनावर बसलेल्या मूर्ती दिसल्या. मूर्तीचे चेहरे अत्यंत आनंदित दिसत होते. त्याकडे पाहता पाहता आमच्याही डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. बाहेर आल्यावर कळलं की हे अत्यंत सुंदर शिल्प आपल्या डोंबिवलीतील श्रीयुत कुसरे, सकपाळ आणि आचरेकर यांनीच साकारलेले आहे. त्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झाला, कारण कल्याण डोंबिवली अगदीच शेजारी असल्यामुळे खूपच आनंद झाला आम्हाला. त्यांच्या नावाची पाटी तिथेच दर्शनी भिंतीवर लावलेली आहे. एक कॅसेटही आम्ही विकत घेतली. घरी आल्यावर कॅसेट बघितली आणि तसंच मधून मधून ही कॅसेट लावून आम्ही पाहतो. त्याही वेळीला एक अपूर्व आनंद होतो.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.